नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे, पालक पराठा, पालक बीट पराठा, तिरंगा पराठा म्हटलं तरी चालेल. त्यासाठी प्रथम आपण पालक हे बघा धुवून घेतली आहे. ती गरम थोडी 5 मिनिटं आपण तिला शिजवून घेऊया. हे बघा, तोपर्यंत मी आता दुसरी तयारी करते पराठ्याची. हे बघा, पालक पराठ्यासाठी लागणारे साहित्य: लसूण, आलं, हिरवी मिरची आणि हे बीट. तर प्रथम आपण आहे ना आलं, थोडंसं आलं, 9-10 पाकळ्या लसूण आणि मिरची, 3-4 मिरच्या आणि बीट हे आपण मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घेऊया. याची मी पेस्ट करून घेते. हे बघा, बीटाची पेस्ट करून घेतली आपण. आता आपली पालक पण झालेली आहे. 5 मिनिटं उकडून घेतली, शिजून घेतली पालक. आता आपण ती थंड पाण्यात काढून घेऊया. हे बघा, थंड पाण्यातून ती काढून घेतली आहे. तिची आपल्याला पेस्ट करायची आहे. हे बघा, ही पालक घेतली, त्यात आलं घातलंय, लसूण आणि मिरची. आणि जिरं अर्धा चमचा. याची मी पेस्ट करून घेते आता मिक्सरमध्ये. हे बघा, मी आता पीठ मळून घेते. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं. आता पहिलं मी पीठ मळून घेते.
आपल्याला पालक पराठा बनवायचा आहे. पालक बीट असा तिरंगा असा पराठा बनवायचा आहे. पालक शरीरासाठी खूप पौष्टिक असते, बीट पण खूप पौष्टिक असतं. बीटापासून आपलं हिमोग्लोबिन पण वाढतं, त्यामुळे हा पौष्टिक असा नाश्ता बनतो. बघा आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, त्याला तेल लावून जरा मळून घेऊ. बघा आता हा मळून झालेला आहे. आता बीट घालून आपण बीटाची जी पेस्ट केली आहे ती घालून आता आपण बनवणार आहोत. आता मीठ घालूया थोडं, चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा बीटाची जी आपण पेस्ट केली आहे ती घालणार आहोत आपण आता. बीटामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि बीट याची पेस्ट करून घेतली आहे. पीठ घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालून आता आपण पीठ मळून घेणार आहोत. हे बघा छान असा पिठाचा उंडा मळून घेऊया आपण मऊसूत. याला आपण आता तेलाचा हात लावून चांगलं मळून घेऊ. मऊसूद असा मळून घ्यायचा.
झाला आपला मळून तयार हा पिठाचा गोळा. आता आपण पालक पेस्ट केलेला तो उंडा बनवून घेऊया. हे बघा, आपण पालकची पेस्ट करून घेतली आहे. आता त्यात मीठ घालून घेऊया आपण, चवीनुसार मीठ घालायचे. आता पालक पेस्ट घालून घेऊया. हे पण व्यवस्थित मळून घेऊ आता. बघा, पालकचा पण उंडा मळून झालेला आहे गोळा, त्यालाही तेल लावून आपण चांगलं मळून घेऊया. छान असा पौष्टिक पदार्थ होणार आहे नाश्त्यासाठी. हे बघा, हा हिरवा पालकचा, हा बिटाचा आणि हा आपला नेहमीचा साधा. हे तिन्ही उंडे आपले मळून झालेले आहे. हे बघा, आता आपण पालक पराठा लाटून घेणार आहोत. त्यासाठी पहिला आपल्या साध्या पिठाचा थोडं लाटून घेऊया. त्यावरून पालकचा, नंतर त्यावर आपण बिटाचा लाटून घेऊया. खूप पातळ पण लाटायचा नाहीये, पराठा जरा जाडसरच असतो, खूप पातळ लाटायचा नाहीये. हे बघा, झाला आपला पराठा लाटून. हे बघा, असा जर लाटलेला आहे. त्यावर आपण तीळ लावून घेऊया.
आता आपण तो भाजून घेऊया. हे बघा, तोपर्यंत दुसरा लाटते. साईडने तेल किंवा तूप कोणतंही सोडू शकता. त्यावर आता पालकचा ठेवूया. जरा पीठ लावून घेऊया. दोन्ही बाजूने चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, भाजून झालेला आहे आपला पराठा. हे बघा, असा छान असा पराठा झालेला आहे. आता दुसराही मी भाजून घेते. त्यावर पण तीळ लावून घेऊया. साईडने तेल सोडून घेऊया.
हे बघा, दुसरा पण आपला पराठा भाजून झालेला आहे. हे बघा, आता हा पण मी भाजून घेते. आता मी असे सर्व पराठे भाजून घेते. सर्व पराठे मी आता लाटून घेते. खरपूस असे भाजून घ्यायचे, थोडा वेळ लागतो पण छान असं भाजून घेतलं ना चविष्ट लागतात. झाला पराठा हा पण भाजून. बघा, छान असे आपले पराठे लाटून झालेले आहेत. दहीसोबत किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा आपण खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात, एकदा करून पहा. माझा व्हिडिओ जर ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पराठा आपला तिरंगा पराठा तयार.